नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. यात्रेच्या व्हिडिओ पार्टमधला हा चौथा भाग आहे. तर नॉनव्हेजचं बनवायचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर नव्हता केला, तर आज म्हटलं नॉनव्हेज जे काही आमच्या इथं स्वयंपाक झाला नॉनव्हेजचा ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. डिटेल्समध्ये काही शूट करायला जमलं नाही, कारण की माझा ट्रायपॉड खराब झाला होता. तर एक चार ते पाच किलो मटण आणलेलं, तर त्याचं मटणची बिर्याणी, सुक्कं पातळ असा बेसिक नॉनव्हेजचा स्वयंपाक होता. तर आईंनी काही तयारी करून दिली होती आणि बाकीची मी काही तयारी केली होती. तर मी डायरेक्टली हातात कॅमेरा मोबाईल धरून मी शूट केलेलं आहे हे सगळं. तर एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये करायचं होतं, कारण की सासऱ्यांचे जे काही रिलेटिव्ज आणि मित्र वगैरे आहेत ते जेवायला येतात घरी. तर एवढं सुक्कं बनवलेलं आहे. जसं मेंबर्स येतात, लोक येतात तसं बनवणं चालू होतं. तर इकडं मी बिर्याणीसाठी कांदा फ्राय करत होते. तर डायरेक्टली मी इथं बिर्याणीचा हा व्हिडिओ शूट केलेला आहे, कसं कसं काय काय घातलेलं आहे इन्ग्रेडियंट. तर मस्त अशी बिर्याणी झाली होती आणि मला सवय झालेली आहे जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची पण. तर इथं बिर्याणी पण पाहू शकता, तीन किलोची बिर्याणी इथं झालेली आहे. आणि आमचा स्वयंपाक असा होता, रस्सा भाजी, सुक्कं, बिर्याणी आणि भाकरी. तर कशी वाटते बिर्याणी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रस्सा पण पाहू शकता किती छान झालेला होता, सुक्कंही छान झालेलं होतं. आणि त्याचबरोबर ते आमच्या घरात खूप सारे पाहुणे आले होते. बोलो मामा ना.
वीस का काय बापाचा वाढदिवस तेव्हाची एप्रिलची.
त्याचा नाही, मी तुम्हाला काय सांगतो ते ऐका.
आयुषला पाठवा,
आपण अक्कलकोटला जाणार होतो, ऐका ना, त्यावेळेस ते मला भेटले होते.
पुढं असेल पुढं.
अक्कलकोटला मी इथनं किती वाजता निघलेलो घरात?
आता काय करताय?
साडेपाचला निघलो होतो घरात.
बहीण भाऊ आले आले म्हणजे की मतभेद आलीच. मतभेद तेच काही कारणास्तव बोलत नसल्याने इथं मतभेद दूर करण्याचं चाललेलं. माझ्या आत्या सासूबाई ज्या पुण्यात राहतात ते यात्रेनिमित्त यवतला आल्या होत्या. तर इथं बहीण भावाचं कन्व्हर्सेशन चाललेलं मी शूट केलेलं आहे.
मुंबईला जातोय की आम्ही आठवडा.
आई इकडे बघा, तिकडे सारखं पाठीमागं कॅमेरा क्लिअर.
बहीण भावांच्या रिलेशनमध्ये बोलण्याचा कोणालाही काही अधिकार नसतो, पण मोठ्या माणसांच्या ह्याच्यात पण आपण लहानांनी शांत बसलेलंच बरं असतं. पण बहीण भाऊ एकत्र आले हा मोमेंट मला व्हिडिओमार्फत कॅप्चर करायचा होता, फोटोजमार्फत एकत्र हा व्हिडिओ यूट्यूबला सोडायचा होता सेव्ह करून, कारण की ही मेमरीज मी कधीही आयुष्यात पुसू शकणार नाही आहे. ह्याच आठवणी आहेत ते पुढं जाऊन आपल्याला पाहायला भेटणार आहे. कसं वाटलं आमच्या इथल्या यात्रेतील पाहुण्या रावळ्यांचा गोतावळा नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण स चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.